Nashik जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यात हरिहर नावाचा गड आहे. याला हर्षगड सुद्धा म्हटलं जातं. गिर्यारोहक आणि दुर्गप्रेमींचा अतिशय आवडता हा किल्ला. नाशिकच्या पश्चिमेला चाळीस किलोमीटर आणि त्र्यंबकेश्वरपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती असणारा हा हरिहरगड अतिशय किल्ला हा देखना आणि दुर्गम किल्ला आहे. असं या किल्ल्याचं नाव हरिहरगड. पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी या किल्ल्याचं नाव हर्षगड ठेवलं. या किल्ल्याचं नाव का बदललं अशी मी रहस्यमय अशी मजेदार कहाणी आपण पाहणार आहोत. एवढंच नाही तर या किल्ल्यावरती असणारी पासष्ट ते सत्तर वर्षाची आजी मावळ्यांना स्वयंपाक करण्यासाठी आजी होती आणि या वयस्कर आजीनं केवळ आपल्या बुद्धिमत्तेनं मुघलांच्या हजारो सैन्यापासून हा हरिहरगड वाचवला होता. सुंदर अशी कहाणी. विचार करा, या स्वराज्यातील प्रत्येक मावळा आपला जीव ओवाळून टाकणारा होता स्वराज्यावरती. एवढा अफाट प्रेम स्वराज्यातील प्रत्येक मावळ्याचं. पण अशीच एक रहस्यमय अशी घटना पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. अक्षरशः डोळ्यात पाणी येईल की आपला जीव गेला तरी बेहत्तर, परंतु हे स्वराज्य वाचलं पाहिजे अशी भावना छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजीराजांनी प्रत्येक मावळ्याच्या मनात कोरली होती भावना. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, त्र्यंबकेश्वर जवळचा हा हरिहरगड त्या काळी महाराष्ट्रातून उत्तरेकडे जाणारा रस्ता आणि उत्तर भारताकडे गुजरातकडे जाणारा रस्ता आणि उत्तर कोकणामध्ये उतरणाऱ्या महत्वाच्या वाटा, या सगळ्या वाटांच्या वरती नियंत्रण ठेवणारा अतिशय महत्वाचा किल्ला होता हरिहरगड. या किल्ल्याचा बाले किल्ला जरी छोटा असला तरी लष्करी दृष्ट्या त्याला फार महत्व आहे आणि म्हणूनच हा स्वराज्यासाठी किल्ला अतिशय महत्वाचा होता. त्याचवेळी सोळाशे ऐंशीच्या दशकात chhatrapati shivaji maharaj गेल्यानंतर आपलं मुघल बादशाह औरंगजेब हा स्वराज्य गिळण्यासाठी निघाला होता. सात ते आठ लाखाची फौज गावाची गावं उद्ध्वस्त करत निघाली होती. रस्त्यात येणारी मंदिरं पाडली जात होती. ह्या औरंगजेबानं ठरवलं मुघलांना मिळणारी रसद कायम राहावी, त्यामुळे त्यांनी उत्तरेकडील सर्व किल्ले स्वराज्यातील मोक्याचे किल्ले बघा घेण्यासाठी आपल्या सरदारांना आदेश दिला. आणि त्याच वेळी हरिहरगड हा रस्त्यामध्ये लागत होता आणि या हरिहर गडावरती जेम ते तेम फक्त दोनशे मावळे तैनात होते. आणि मुघलांचा एक मातंबर सरदार आपली वीस ते पंचवीस हजाराची फौज घेऊन हरिहर गडाच्या जवळ तो तळ ठोकून बसला. आणि या मुघल सरदारानं हरिहर किल्ल्याची रसद सगळी तोडली बघा.
चारही बाजूने या किल्ल्याला वेढा घातला. किल्ल्यावरचे मावळे सगळे आत कोंडले गेले आणि त्यावेळी या स्वराज्याच्या चारही दिशेला लाखोंच्या फौजा मुघलांच्या पसरल्या होत्या. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांसाठी हा काळ अतिशय आणीबाणीचा होता आणि त्यामुळे हरिहर गडावरती मावळ्यांना कुठलीही रसद त्या ठिकाणी मिळत नव्हती. अन्नधान्य पोचणं अवघड होतं, दारुगोळा सुद्धा पोचत नव्हता. परंतु हा जो किल्ला आहे तो नैसर्गिकदृष्ट्या नैसर्गिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा होता, कारण या किल्ल्याचा जो आकार आहे त्रिकोणी होता आणि चारही दिशेला ताशीवकडे, की या ताशीव कड्यावरून कुणीही वर जाऊ शकत नाही, फक्त वरून हवा आणि पाणीच खाली उतरू शकतं, असा हा किल्ला. अहो दुरून जर पाहिल्या तर या किल्ल्याला पायऱ्याच नाही असं दिसतं. या किल्ल्याची निर्मिती जुन्नरवरती राज्य करणारे सातवाहन राजांनी हा किल्ला तयार केला होता. अहो या गडाच्या पायऱ्या म्हणजे कातळ दगडाच्या पासून या पायऱ्या बनवल्या होत्या, कापून जागेवरच त्याच दगडापासून. त्यामुळे हा गड चढणं तसा अवघड. आणि गडाला विशेष म्हणजे एकच दरवाजा आणि एकच वाट. अहो या किल्ल्याचा दरवाजा एका मावळ्यानं जर बंद केला, रोखून धरला, तरीही शत्रूची हिंमत पुढे होत नव्हती आत जाण्याची. आणि मुघलांनी जो वेढा दिला होता या किल्ल्याला, त्या सैन्यांचा जो सुभेदार होता सरदार, हा फार हुशार होता. या किल्ल्याचं वैशिष्ट्य या मुघल सरदारानं ओळखलं होतं आणि त्यानं निर्णय घेतला की या किल्ल्यावरती चढाई करायचीच नाही, परंतु या किल्ल्याची सगळी रसद थांबून ठेवायची, म्हणजे अन्नधान्यावर जाऊन द्यायचं नाही, दारुगोळावर जाऊन द्यायचं नाही यांनी ठरवलं. आणि या मुघल सरदारानं ओळखलं की या किल्ल्यावरती सैन्यबळ थोडं आहे, एक दोन महिने जर आपण रसद अडवली तर या किल्ल्यावरची मावळे शरण येतील मराठे आणि खाली येतील. आणि तसंच पुढं घडलं. किल्ल्यावरचं अन्नधान्य संपत आलं होतं. मावळे अर्धवट पोटी राहिले बघा, सगळे मावळे आपले अर्धवट पोटी, दारुगोळा हा जेमतेम राहिलेला होता. आणि त्यावेळी हरिहर गडाचा जो किल्लेदार होता त्या किल्लेदाराने निर्णय घेतला की जी दोनशे फौज आहे आपली, त्यातली शंभर फौज मावळे किल्ल्यावरून खाली लावायचे आणि अचानक मोगलांच्यावरती हल्ला करायचा. आणि जर प्रयत्न यशस्वी झाला तर आपला जो निरोप आहे तो छत्रपती संभाजीराजांच्या पर्यंत पोचल आणि आपल्या सैन्यांना रसद मिळेल, म्हणजे अन्नधान्य मिळेल, दारुगोळा मिळेल आणि सैन्य पुरवठाही आपला येईल, आपल्याला जास्त सैन्य मिळतील फौजील खालून. त्याचप्रमाणे अंधाऱ्या रात्री शंभर मावळे किल्ल्यावरून खाली उतरले आणि अचानक हल्ला मोगलांच्यावरती केला. परंतु मोगल त्या ठिकाणी सावध होते. या ठिकाणी घनघोर असं युद्ध त्या ठिकाणी झालं आणि उपाशा पोटी मावळे बघा, उपाशी पोटी या स्वराज्यासाठी निखराने लढले आणि हजारो मोगलांना शंभर मावळ्यांनी कापून काढलं.
परंतु सैन्य बळ जास्त असल्यामुळे आपले शंभर मावळे या स्वराज्यासाठी त्या ठिकाणी दारातीर्थी पडले. आणि ही खबर वरती आपल्या गडकऱ्याला कळाली. गडावरील मावळे अतिशय नाराज झाले सगळे. काय करावं हे कुणाला कळेला. आणि खाली मोगल सैन्य अगदी आनंदानं नाचत होतं, आनंदानं. त्यांना वाटलं आता आम्ही किल्ला जिंकला, शंभर मावळे मारले आम्ही, आता शंभरच राहिले, ते सुद्धा काही दिवसात खाली येतील. आणि दररोज त्या ठिकाणी हे मुघल आनंद उत्सव साजरा करायचे, खाली किल्ल्याच्या खाली नाचायचे, नाचगाणं त्यांचं व्हायचं. आणि किल्ल्यावरती पासष्ट ते सत्तर वर्षाच्या आजीबाई किल्ल्यावरती होत्या मावळ्यांचा स्वयंपाक करण्यासाठी, जाडलोट करण्यासाठी किल्ल्याची. आजी त्या ठिकाणी वाकत वाकत आल्या आणि किल्लेदाराला त्या ठिकाणी म्हणाल्या, अहो सरदार, मोगलांना खाली माहीत पडलंय की किल्ल्यावरती फक्त शंभरच लोक आहेत आणि त्यामुळे ते आनंदी आहेत. किल्लेदारानं मिशीवर हात मारला, ताव मारला आणि म्हणाला, अरे आजी, तुला कसं काय माहिती म्हातारे की मोगलांना कळालंय की शंभरच सैन्य आहे त्यांच्याकडं. त्यावेळी त्या आजीनं सांगितलं की तुम्ही जेवण केल्यानंतर त्या उष्ट्या पत्रावळ्या दररोज मी किल्ल्यावरून खाली फेकून देते आणि मी वरून पाहते तर मोगलांचा एक जासूस तो पत्रावळ्या दररोज मोजतोय. आणि त्यामुळे ही बातमी मोगलांना पक्की समजली, शंभरच लोक या किल्ल्यावरती आहेत. परंतु ही बोलणं किल्लेदाराला काही समजत नव्हतं आजीचं. नंतर आजीनं समजून सांगितलं किल्लेदाराला आणि एक आयडिया किल्लेदाराला दिली. किल्लेदाराला सांगितलं की तुम्ही उद्या आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करा, दारुगोळा उडवा, बंदुक्याच्या फैरी झाडा आणि जोर जोरानं महादेवच्या घोषणा त्या ठिकाणी द्या, आनंद उत्सव साजरा करा. ठरल्याप्रमाणेच दुसऱ्या दिवशी या हरिहर गडावरती आनंद उत्सव साजरा करण्यात आला. जोर जोराने बंदुकीच्या फैरी झाडण्यात आल्या, दारुगोळा, आतिषबाजी केली अगदी. सगळे मराठी सैन्य जोर जोराने ओरडत होतं, हर हर महादेव, chhatrapati shivaji maharaj की जय, chhatrapati sambhaji maharaj की जय, असा आनंद उत्सव साजरा केला. एवढे जोराने ओरडत होते की किल्ल्यावरून खाली आवाज तो मोगलांच्या पर्यंत पोहोचला आणि मोगल छावणीमध्ये सगळी गडबड झाली. मोगलांना वाटलं नक्की मराठ्यांना काय झालं, एवढे आनंदाने हे मराठे ओरडतात, उपाशी येतात तरी कसे ओरडतात, काय झाले नक्की? याच्या मनात एक पालचूक चुकली की हे मराठे उपाशी असताना ओरडू शकत नाही, एकतर या मराठ्यांना अन्नधान्याचा पुरवठा नक्की झाला असेल, या ठिकाणी काहीतरी भूतबाधा तर नाही ना की मराठ्यांना हे अन्नधान्य पोचलंच कसं, मग चारी बाजूने मी वेढा घातलाय, मग हे अन्नधान्य पोचलं कसं, एक तर कुणीतरी आपल्यातील फितूर असावा, असं त्याच्या मनामध्ये शंका वाटू लागली. आणि त्याच वेळेस मुघलांचा जो एक जासूस आहे तो त्या ठिकाणी आला आणि तो तो मुघल सरदाराला सांगू लागला की सरदार, या ठिकाणी शंभर माणसं नाही तर पाचशे ते सहाशे माणसं आहेत या ठिकाणी. कारण या जासूजानं तो पत्रवळ्या उष्ट्या मोजल्या होत्या. मित्रांनो, दररोज आजीबाई शंभर फेकत होती, परंतु त्या दिवशी आजीबाईंनी पाचशे ते सहाशे पत्रवळ्या उष्ट्या खाली फेकल्या होत्या आणि ह्या पत्रवळ्या त्या जासूजाने मोजल्या आणि ही बातमी सरदाराला सांगितली. सरदार चाट पडला, अरे दररोज शंभर आणि आज पाचशे सहाशे माणसं, काहीतरी गडबड झाली बाबा.
त्यानं ओळखलं की आता वर जाऊन तर आपण या कातळाची चढाई करू शकत नाही आणि शत्रूवरती हल्ला करू शकत नाही, हा किल्ला बी आपण घेऊ शकत नाही, कारण त्याचं जवळ पावसाळा आलाय. मित्रांनो, मुघल पावसाळ्याला अतिशय घाबरत होते पावसाळ्याला मुघल, कारण nashikचा भाग म्हणजे एकदा मुसळधार पाऊस चालू झाला की झाला, आणि त्यावेळी पाऊस चालू झाला की मुघलांची दानादान ओढायची, कारण डोंगरामध्ये मुघलांना राहण्याची सवय नव्हती. मग त्यांनी निर्णय घेतला की आता हा किल्ला आपण सोडून द्यायचा आणि औरंगाबादच्या दिशेने मुघल त्या ठिकाणी निघून गेले. बघा, विचार करा, एका आजीबाईच्या युक्तीमुळं आजीबाईच्या युक्तीमुळं शंभर माणसांचे प्राण वाचले, शंभर मावळ्यांचे आपले, कारण या ठिकाणी वीस हजाराची फौज होती एका आजीबाईमुळं, केवळ ती युक्तीमुळं. आणि ही बात बातमी छत्रपती संभाजीराजांना कळाली आणि म्हणूनच मित्रांनो संभाजीराजांना या गडाचं नाव बदललं, कारण या ठिकाणी हर्ष उल्हास केलेला होता आणि म्हणूनच या ठिकाणी या किल्ल्याचं नाव हर्षगड असं स्वतः संभाजीराजांनी ठेवलं बघा. आणि काही दिवसातच छत्रपती sambhaji maharaj या हर्षगडावरती आले आणि जी वयस्कर आजीबाई होती त्या आजीबाईचा सन्मान स्वतः छत्रपती संभाजीराजांनी केला. आणि मित्रांनो, आजही त्या ठिकाणी या किल्ल्याच्या पायथ्याशी टाकेगाव म्हणून होतं, पहिलं टाकेगाव नाव होतं, आणि छत्रपती संभाजीराजांनी टाके हर्ष गाव या गावाचं नाव ठेवलं बघा किल्ल्यावरून. म्हणून मित्रांनो, या स्वराज्यातील रयत छत्रपती संभाजी महाराजांच्यावरती फार प्रेम करत होता त्यावेळी. chhatrapati shivaji maharaj गेल्यानंतर तसंच जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती प्रेम करत होती तसंच छत्रपती संभाजी राजांच्यावरती प्रेम करत होती. जीव गेला तरी भेद तर, परंतु स्वराज्यासाठी लढत होती. तर मित्रांनो, हा जो आपला हर्षगड आहे, या हर्षगडाची आणि आजीबाईची युक्ती ही आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, आणि आम्हाला कमेंट हर हर महादेव अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.